नमस्कार मित्रांनो आणि भगिनींनो, बांधकाम कामगारांना विवाहासाठी तीस हजार रुपये आर्थिक मदत म्हणून समाज कल्याणामार्फत हे त्यांना दिले जाणार आहे. जेही नोंदीत बांधकाम कामगार आहेत अशा सगळ्यांना याचे लाभ मिळणार आहे. राज्यातील बांधकाम कामगार हे आर्थिकदृष्ट्या गरीब असतात, कमी वेतनमध्ये काम करत असतात, त्यामुळे त्यांना विवाहाला लागणारा खर्च परवडण्यासारखा नसतो. त्यामुळे राज्यातील या सर्व समस्यांचा विचार करून राज्य शासनाच्या कामगार विभागाने नोंदीत कामगारांच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाकरिता त्यांना तीस हजार रुपयाची आर्थिक सहाय्य देण्याचे ठरवले आहे. ही रक्कम त्यांना डेबिटीच्या सहाय्याने म्हणजेच आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे त्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात येतील. तर या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणते असतील आणि कोणती अटी असतील आणि यासाठी अर्ज कशा प्रकारे करावे ही सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे सांगणार आहे. त्यामुळे अशी महत्त्वाची माहिती मिळवण्याकरिता तुम्ही आतापर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. चला तर सुरुवात करूया आपण या महत्त्वपूर्ण व्हिडिओला. तर कामगारांना विवाहासाठीचा हा फॉर्म दोन प्रकारे आहे, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन. तर मी तुम्हाला ऑफलाईन फॉर्मबद्दल व्यवस्थितरित्या सांगतो. तर याचे दोन फॉर्म आहेत, योजनेचा अर्ज क्रमांक एक आणि योजनेचा अर्ज क्रमांक दोन. याच्यासोबत जोडायचा हमीपत्र देखील असेल. हे सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. या योजनेचा अर्ज क्रमांक एक असा असेल, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सामाजिक सुरक्षेच्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठीचा हा अर्ज आहे. तर हा अर्ज अशा प्रकारे असेल. हे अर्ज तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या आणि हा अर्ज ऑफलाईनरित्या तुम्ही भरून समाज कल्याण ऑफिसमध्ये हे सबमिट करू शकता. तर हे फॉर्म अशा प्रकारे आहे मित्रांनो, हे पाहून घ्या. हे वरचा जो रकाना आहे येथे तुम्हाला काही भरण्याची आवश्यकता नाही, हे फक्त कार्यालयीन उपयोगाकरिता ठेवण्यात आलेले आहे. त्याच्या खालच्या साईडला तुम्ही इथे बघू शकता अर्जदाराने भरावयाची माहिती. माहिती भरत असताना मागील पानावरील म्हणजे याची काय गरज नाही, मी तुम्हाला सगळं डिटेल येथून सांगेन. हे फॉर्म भरत असताना बघा, पहिल्यांदा तुमचे नाव लिहायचे आहे, त्याच्यानंतर तुमचे वडिलांचे नाव लिहायचं आहे किंवा मुलगी असेल तर त्यांचे पतीचे नाव लिहायचे आहे आणि त्यांचं आडनाव. आणि जोही हा अर्ज करत आहे त्याचा एक इथे फोटो चिटकवायचा आहे आणि इथे नोंदणी क्रमांक येथे लिहून घ्यायचा आहे. जे तुम्ही बांधकाम कामगार कल्याणमध्ये जो रजिस्टर करत असताना जो तुम्हाला नंबर मिळालेला आहे तुमच्या ते लिस्टवरती, तो नोंदणी क्रमांक येथे लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही नोंदणी किती तारखेला केलेली आहे त्याच्यावरती असेल ती तारीख येथे लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर नूतनीकरण दिनांक म्हणजेच नोंदणी केलेल्याची शेवटची तारीख जे असेल म्हणजे रिन्युअल डेट असते ते ती डेट येथे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक लिहा आणि मोबाईल नंबर देखील येथे लिहून घ्या. आणि स्त्री पुरुष असेल जेही असेल तर तुम्हाला अशी टिक मार्क करून घ्यायचे आहे याच्यावरती. त्याच्यानंतर तुमचा जन्मदिनांक येथे लिहून घ्यायचा आहे पहिला असेल दिवस, त्याच्यानंतर महिना, त्याच्यानंतर वर्ष आणि या शेवटच्या रकान्यामध्ये फक्त तुम्हाला वर्ष लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा बँकेचा पूर्ण डिटेल इथे फिल करायचा आहे. बँकेचे जे नाव असेल ते बँकेचे नाव लिहा. बँक ज्या गावामध्ये आहे किंवा शहरात आहे त्याचे नाव इथे लिहून घ्या. तसेच बँकेचा पूर्ण पत्ता त्याच्यावर असेल तो इथे लिहून घ्या आणि बँकेचा जो I F C code आहे तो I F C code या रकान्यामध्ये व्यवस्थितरित्या लिहून घ्या. येथे I F C code तुम्ही चुकू नका, याच्याद्वारेच तुम्हाला पैसे मिळतील. त्याच्यानंतर बँक खाते क्रमांक जो असेल तो बँक खाते क्रमांक येथे लिहून घ्या. तुम्हाला ज्या योजनेचा लाभ मिळवायचा आहे तुम्हाला येथे लिहून घ्यायचा आहे. बघा, मला खालील सामाजिक सुरक्षा योजनेचा लाभ मिळवावा ही विनंती करावयाची आहे. तुम्हाला योजना क्रमांक असेल येथे योजना क्रमांक लिहून घ्यायचा आहे. हे पेजच्या खाली तुम्ही येथे पाहू शकता, येथे दाखवतो तुम्हाला, हे पहा, येथे एक ते नऊ योजना आहेत. याच्यामधून तुम्हाला अप्लाय करायचा आहे पहिल्या नंबरचा एस झिरो एक, पहिल्या विवाहाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपये मिळण्याबाबत. तर हे योजना क्रमांक असेल, ते योजना क्रमांक तुम्हाला या रकान्यामध्ये लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर मागणी केलेल्या लाभाची रक्कम तुम्हाला किती पाहिजे तर ती पूर्ण रक्कम तुम्हाला इथे लिहून घ्यायची आहे. जेवढे असेल तेवढे, तिथे तीस हजार आहे, तीस हजार तुम्ही तीस हजार रुपये येथे लिहून घ्या. तुम्ही जेही इथे डॉक्युमेंट जोडणार आहात त्याचे झेरॉक्स काढलेले असेल त्याच्यावरती तुमची स्वतःची सिग्नेचर असणे हे गरजेचं आहे. पहा, पहिला असेल महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र, जेही तुम्ही नोंदीत केलेलं आहे त्याचे फ्रंट पेजचा तो झेरॉक्स पाहिजे येथे, ते झेरॉक्स याच्यासोबत जोडायचं आहे आणि या रकान्यामध्ये जोडले आहे असे लिहायचं आहे. त्याच्यानंतर बँक पासबुक त्याचेही झेरॉक्स इथे जोडले आहे लिहा. त्याच्यानंतर रहिवासी पुरावा कोणताही याच्यापैकी एक असेल तरी चालेल, एक आधार कार्ड तर असायला पाहिजे किंवा पारपत्र किंवा वाहन चालक परवाना असेल किंवा शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड, याच्यापैकी कोणताही एक तुम्ही येथे लिहू शकता. जोडले आहे म्हणून असे लिहा आणि तेही तुम्ही इथे जोडा. अशा प्रकारे तीन डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे जोडणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे खाली पाहू शकता, बघा तुम्ही स्वतः इथे घोषित केलेले आहे, त्याच्यासाठी तुम्ही हे सर्व वाचून अर्जदाराची सही आणि अंगठा ह्या रकान्यामध्ये करायचा आहे. तुम्ही ज्या गावात राहता तेथे तुमचं ठिकाण येथे लिहून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही हा अर्ज कोणत्या तारखेला सादर करणार आहात त्याचे येथे दिनांक लिहून घ्या. खाली काही लिहायची आवश्यकता नाही, हे कार्यालयीन उपयोगाकरिता दिलेले आहे. अशा तऱ्हेने हा योजनेचा अर्ज क्रमांक पहिला तुम्ही व्यवस्थितरित्या भरून घेतला असेल. पुन्हा एकदा चेक करा. हे पूर्ण भरून घेतल्यानंतर पुन्हा योजनेचा अर्ज क्रमांक दुसरा तो मी तुम्हाला दाखवतो. तर या योजनेचा अर्ज क्रमांक हा दोन असेल. आपण पहिल्या भरलेल्या योजनेच्या फॉर्ममध्ये तिथे सिलेक्ट केलं होतं एस झिरो वन, तर त्याचा हा पूर्ण डिटेल फॉर्म असेल. हे फॉर्म देखील तुम्हाला व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. येथे पाहू शकता नोंदणी दिनांक म्हणजे रजिस्ट्रेशन डेट, तुम्ही ज्या वेळेस बांधकाम कामगार कल्याण ऑफिसमध्ये नोंदीत केलेली तारीख असेल ती तारीख तुम्हाला येथे नोट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याची शेवटची तारीख जी रिन्यूअल करायची डेट असते ते येथे नूतनीकरण या दिनांक याच्यामध्ये लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर क्लेम डेट, म्हणजे तुम्ही हे अर्ज कोणत्या तारखेला सादर करत आहात त्याचं दिनांक येथे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही समाज कल्याण ऑफिसमध्ये नोंद केलेले जो क्रमांक असेल, नोंदणी केलेला जो क्रमांक, तो क्रमांक या रजिस्ट्रेशन नंबर या बॉक्समध्ये लिहून घ्यायचा आहे. अर्ज करणाऱ्या अर्जदाराचा आधार कार्ड नंबर येथे लिहून घ्या. त्यानंतर येथे पाहू शकता ॲप्लिकंट पर्सनल डिटेल्स म्हणजे अर्जदाराची वैयक्तिक माहिती येथे पूर्ण भरून घ्यायची आहे. जेही अर्जदार असेल त्याचे पहिले नाव असेल, त्याचे मधले नाव म्हणजे वडिलांचे नाव असेल किंवा पतीचे नाव असेल, महिला असेल तर पतीचे नाव असेल आणि त्याचे आडनाव. त्याच्यानंतर खालच्या रकान्यामध्ये येतं मोबाईल नंबर लिहून घ्यायचा आहे. दुसऱ्या रकान्यामध्ये जेंडर म्हणजे लिंग, स्त्री असेल तर स्त्री लिहा, पुरुष असेल तर पुरुष. त्याच्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती लिहायची आहे. येथे लग्न झाले असेल तर विवाहित लिहा, झालं नसेल तर अविवाहित लिहा. त्याच्यानंतर तुम्ही अर्ज करणाऱ्याची जन्मतारीख येथे लिहून घ्यायची आहे आणि त्याला किती वर्षे झाले आहे तेथे फक्त वर्षे लिहून घ्यायचं आहे. येथे ॲप्लिकंट बँक डिटेल्स, तुमची बँकेचे पूर्ण तपशील येथे भरून घ्यायचा आहे. पहा, याच्या माध्यमाद्वारेच तुम्हाला पैसे भेटतील. जोही पासबुकवरती तुमचा I F C code असेल तो I F C code या रकान्यामध्ये लिहून घ्या. त्याच्यानंतर तुमचे बँकेचे नाव लिहून घ्या आणि बँकेची शाखा येथे लिहून घ्या, म्हणजे कोणत्या शहरात आहे किंवा गावात आहे त्याचे नाव लिहून घ्या आणि बँकेचे पूर्ण पत्ता येथे लिहून घ्या आणि तुमचा अकाउंट नंबर येथे लिहून घ्या, खाते क्रमांक जो असेल तो. त्याच्यानंतर तुमचा विवाह कोणत्या तारखेला झाला ती तारीख येथे लिहून घ्या. मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही काढत आहात कोणत्या तारखेला तुम्ही ती डेट रजिस्ट्रेशन केली होती ती डेट येथे लिहून घ्या. विवाह नोंदणी तुम्ही कोणत्या ठिकाणी केलेली आहे त्याचे ठिकाणाचे नाव येथे लिहून घ्या. गावाचे नाव असेल तिथे गाव लिहा, खेडेगाव असेल तर खेडेगाव, शहर असेल तर शहराचे नाव लिहा. त्याच्यानंतर खालच्या बाजूला तुम्ही पाहू शकता विवाह नोंदणी दस्तऐवज क्रमांक. जर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही काढलेला असतो तो मॅरेज सर्टिफिकेटवरती तिथे नंबर असतो, तो नंबर येथे तुम्ही लिहून घ्यायचा आहे. अप्लिकंट स्पॉज डिटेल्स म्हणजे स्त्री असेल तर त्याचे पतीचे डिटेल्स येथे लिहून घ्यायचं आहे आणि पुरुष असेल तर त्याच्या पत्नीचे डिटेल्स येथे लिहून घ्यायचं आहे. स्त्री असेल तर त्याचे पतीचे पूर्ण नाव येथे लिहायचं आहे, त्यांचं पतीचं आधार क्रमांक येथे लिहून घ्यायचा आहे, त्यांच्याशी असलेले नाते तुमचे, त्यांचे जन्म डेट येथे लिहून घ्या, त्याच्यानंतर किती वय त्यांचे आहे ते वय लिहून घ्या. अशा तऱ्हेने हा पूर्ण फॉर्म तुम्ही लिहून घेतल्यानंतर याच्यासोबत जोडायची कागदपत्रे पहा. पहिला असेल मॅरेज सर्टिफिकेट, विवाहाचे प्रमाणपत्र, जे तुमच्या गाव असेल तर ग्रामपंचायतून तुम्हाला हा मिळेल किंवा शहरी भागातून असेल तर तुम्ही महानगरपालिकेमधून किंवा नेट कॅफेमधून जाऊन तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट काढून घेऊ शकता. तो सर्टिफिकेट येथे तुम्हाला त्याचा झेरॉक्स जोडायचा आहे सेल्फ अटेस्टेड करून, म्हणजे तुम्ही स्वतःची सही करून. त्यानंतर पहिल्या विवाहाचे प्रतिज्ञापत्र तुम्ही ॲफिडेव्हिट करून हे घेऊ शकता. तुमचे आधार कार्ड, त्याच्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म पाहिजे, हमीपत्र.
जे की हमीपत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तेथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने हा योजनेचा अर्ज क्रमांक दुसरा व्यवस्थितरित्या तुम्ही भरून घेतल्यानंतर आणि हमीपत्र हे तिन्ही फॉर्मचे तुम्ही झेरॉक्स काढून घ्यायचं आहे. तिन्ही फॉर्म व्यवस्थितरित्या भरून घेतल्यानंतर तुमच्या जवळच्या समाज कल्याण ऑफिसमध्ये हे जमा करायचे आहे. जमा करत असताना हे दोन्ही फॉर्मवरती तुम्ही त्यांचे सही शिक्का घ्यायचे आहे. एक फॉर्म त्यांच्याकडे असेल आणि एक फॉर्म तुमच्याकडे असेल, जेणेकरून हे तुम्हाला भविष्यामध्ये याचा उपयोग होईल. हे तिन्ही फॉर्म मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ते चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्ही हे डाउनलोड करून घेऊ शकता, त्याचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा तऱ्हेने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि इतरही गरजूंना हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ मिळू दे. आणि आतापर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.